नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण रब्बीतील एक दुर्लक्षित असं परंतु महत्त्वाचं असं पीक जे जवस, याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. जवस हे प्रत्येक शेतकऱ्यांनी केलंच पाहिजे. रब्बी हंगामातील हे एक तसं दुर्लक्षित पीक आहे, परंतु हे एक महत्त्वपूर्ण पीक आहे. ते या दृष्टीने की जवसाचा खूपच उपयोग असा होतो, आपल्या ते खाण्यामध्ये आलंच पाहिजे. त्यामुळे एक दोन सारे का होईना प्रत्येक शेतकऱ्यांनी केले पाहिजे. कारण जवसाचा उपयोग जर आपण पाहिलं तर जवसाची आपण चटणी करू शकतो, जवसाचे आपण लाडू करू शकतो, जे उपवासामध्ये उपयोगीला येतात. आणि जर तसं विचार केला तर जवस हे हाय ब्लड प्रेशर जे आहेत त्या असणाऱ्यांसाठी खूपच उपयुक्त असं आहे आणि आरोग्यदृष्टीने खूपच महत्त्वपूर्ण असं आहे आणि त्याचे खूप अनेकही उपयोग पण आहे आणि मुख्य म्हणजे आरोग्यासाठी ते फारच लाभदायी असं आहे. त्यामुळं एक किंवा दोन जरी आपण सारे जर करू शकलो जवसाचे तर ते आपल्या घरगुती खाण्यासाठी फारच उपयुक्त असं आहे आणि ते एक महत्त्वपूर्ण असं पीक आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी थोड्याफार प्रमाणात तरी देखील ते केलंच पाहिजे. चला मंडळी, आपण अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत धन्यवाद.